मंडळी राम राम. लोकसभा निवडणूक 2024चा निकाल लागून जवळजवळ आज 9 तारीख 5-6 दिवस झाले, 5 दिवस झाले. त्याचं कवित्व अजून संपायचं नाव घेईना. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधानपदी आज शपथ घेत आहेत, तरीसुद्धा जो काही पराभव झाला भाजपाचा तो अत्यंत जिव्हारी लागलेला आपण बघत असेल मित्रांनो. त्या पराभवाचे कारण मीमांसा सातत्याने चालू राहणार आहे आणि येऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक याकडं आता भाजपाने आपला मोर्चा वळवलेला आपण बघत असाल. काल देवेंद्रफडणवीस साहेबांनी आपले जे कार्यकर्ते होते पक्षीय भाजपाचे आमदार, खासदार आणि स्थानिक पातळीवर काम करणारे नेते यांच्या समोर भाषण करताना त्या आपला पराभव कसा झाला त्याचे कारण मीमांसा दिली मित्रांनो. त्या संदर्भातच आपण थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, भाजपचा दारुण पराभव महाराष्ट्रामध्ये झाला हे आपल्याला माहिती आहे. 48 पैकी फक्त 17 जागा भाजपा आणि त्यांच्या महायुतीला मिळाल्या आणि महाविकास आघाडीला 30 आणि जे काय अपक्ष काँग्रेसचा आहे म्हणजे तशी 31 जागा त्यांना मिळालेल्या आहे. हे यावर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि प्रत्येक जण आता भाजपचा पराभव कसा झाला म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांना तर आनंदाच्या उकळ्या फुटतात की आम्ही आमचा नेरेटिव्ह कसा सेट केला आणि भाजपाला चारी मुंड्या चित कसं केलं, हे सातत्याने त्यांचे त्यांचे लोक किंवा आपले संजय राऊत साहेब म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे अनेक नेते आपापल्या बाईट्समध्ये किंवा मुलाखतीमध्ये सांगतात की मोदी साहेबांनी 10 वर्षात जो काही अत्याचार केला तो शेतकऱ्यांच्या बाबतीत असो, दुधाच्या बाबतीत असो किंवा जे काही संविधान बदलण्याचा नॅरेटिव्ह पुढं केला, या सगळ्यांमुळं आणि आमचा विजय झालेला आहे. आता नैतिक विजय काँग्रेसचा झाला असं म्हणून ते सांगतात, पण तरी पण त्यांना परत एकदा 5 वर्ष विरोधी पक्षामध्ये बसावं लागणार हे सत्य आहे. ही झालं सगळी घटना मित्रांनो. कालच्या ज्या मार्गदर्शकपर भाषणामध्ये माननीय देवेंद्रफडणवीस यांनी आमच्या पक्षाचा पराभव झाला अवघ्या काय 0.75% अर्धा टक्क्यांनी आणि कशा प्रकारे तो सेट करण्यात आला म्हणजे जे काही टक्केवारी त्यांनी टक्केवारीचे गणित मांडले त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये अंतर थोडंसंच आहे, परंतु त्या अर्ध्या टक्क्यांनी आपले त्यांच्या जवळजवळ बराचसा फटका त्यांना बसला. म्हणजे ज्या अगोदर 42 जागा होत्या, 41 42, त्याच्याहून अवघ्या 17 जागा आल्या, म्हणजे जवळजवळ 17-18 जागांचा फटका त्यांना बसलेला आपण बघितला असेल मित्रांनो. त्याचा उहापोह ते करत होते आणि त्याचे नेरेटिव्ह सेट करताना जे काही सांगितलं की 3 पक्षांबरोबरच एक नेरेटिव्ह सेटिंगवर ते आपला पराभव झाला. नेरेटिव्ह सेटिंगवर पण आपल्याला लढाई लढायची होती. आपण तीन पक्षांबरोबरच फक्त लढत नव्हतो, तर एक चौथा प्रसारमाध्यम म्हणून हा जो काय ट्रेंड सेटिंग विषय तो मांडत होते त्याविरुद्ध आपण हरलो अशी त्यांनी कबुली दिली. त्यांनी स्पष्ट कबुली दिली की त्यांचे जे काही नेरेटिव्ह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा काँग्रेसच्या इन्फ्लुएन्सरनी जे प्रसारमाध्यमामध्ये पसरवलं त्याच्यामुळे भाजपचा पराभव झाला हे निश्चित आहे. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, तर ध्रुव राठी म्हणून पुढे जर्मनीमध्ये बसून एक डिटेक्टिव्ह म्हणजे हुकुमशाह पंतप्रधान मोदी कसे आहे ते सातत्याने आपल्या व्हिडिओद्वारे सांगत होते. आणि हे काँग्रेसचे नेते किंवा विरोधी पक्षांचे नेते, आपचे नेते मोठ्या फुल स्क्रीनमध्ये हजारो लोकांपुढे त्याचं प्रसारण करत होते. तर एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला, जवळजवळ 80 कोटी लोकांनी म्हणजे 25 ते 30 कोटी लोकांनी तो व्हिडिओ पाहिला असं त्याचं व्ह्यूज दाखवत होते. म्हणजे जे काही अनेक यूट्यूबर्स म्हणा किंवा रिपोर्टर्स म्हणा भाजपच्या विरुद्ध लढताना आपण बघितलं असेल, त्याला काट बाकी ह्या देवेंद्रफडणवीस साहेब म्हणतात भाजपच्या सोशल मीडिया हँडलला करता आलेले नाही, तर त्यांच्या बाजूने पण अनेक यूट्यूबर्स लढत होते, त्यांच्या बाजूने पण त्यांचे हे सांगत होते. परंतु जो नेरेटिव्ह सेट करण्याचा जो काही विषय असतो ना मित्रांनो, त्या ठिकाणी भाजप सबसेल अपयशी ठरलेला आपण दिसत असेल. मग तो मराठा आंदोलन विषय असो, कांद्याचा विषय असो, दुधाचा विषय असो किंवा आपले जे काही वेगवेगळे उद्योग गुजरातला पळवण्याचा विषय असो, त्यांनी जे सेटिंग जे काही नेरेटिव्ह सेट केलं होतं त्याचा प्रचंड गाजावाजा पूर्ण भारतभर म्हणा महाराष्ट्रभर म्हणून झालेला आपण बघितलं असेल. आणि <clears throat> याला पण ते हे झालं नाही, हे सेटिंग नेरेटिव्ह सेट सुद्धा त्यांना 100% त्याच्यावर हे झालेलं नाही. फक्त त्यांचा पराभव माझ्या मते कशाने झाला असेल तर एक गठ्ठा मुस्लिम मतदारसंघात मुस्लिम मतदारांनी जे काही एक गठ्ठा भाजपाविरुद्ध मतदान केलं त्याच्यामुळे भाजपाचा दारुण पराभव झालेला म्हणजे आपण बघितलं असेल. फक्त महाराष्ट्रात नाही तर युपीमध्ये सुद्धा त्याचाच फटका आपल्याला दिसलेला आपल्याला बघून दिसतो मित्रांनो, की मुस्लिम समाजाने एक गठ्ठा भाजपच्या विरुद्ध मतदान केलेलं आहे. आणि हे एक निवडणूक होईल, पुढच्या निवडणुकीमध्ये भाजप यावर तोडगा काढणार निश्चितपणे. आणि आजच अजून 5 वर्ष आहे, परंतु आजच चर्चा होते मित्रांनो की जे भाजपचे किंवा हिंदू लोकांमध्ये जो काही प्रचंड तीव्र भावना झालेल्या आहे, सगळ्यात जास्त अयोध्याचा पराभव हिंदू लोकांच्या मनाला फार लागलेला आहे. त्यामुळं आज जरी मुसलमान एकत्र दिसत असले ते भाजपच्या विरुद्ध मतदान करत असले तर हिंदूसुद्धा एक होण्यास वेळ लागणार नाही मित्रांनो. आणि हे जे नेरेटिव्ह सेटिंग आहे तिथं भाजपचे गणित चुकलेले आहे. कदाचित त्यांची प्रसार यंत्रणा, त्यांची जे काही सोशल मीडिया हँडल आहे ते त्याप्रमाणे एवढं ॲक्टिव्ह झालेलं नाही आणि माझ्या मते त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. कोण एवढं सोशल मीडियावर लक्ष देतं बा. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, असं म्हणतात 2014 साली, त्यावेळेस काय माझ्याकडे फोन पण नव्हता, मग 2014 साली पंतप्रधान मोदींनी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ती निवडणूक जिंकली होती आणि 19ला बऱ्यापैकी ते त्याच्यात हे होते, परंतु 24 येते आता त्यांचं ह्या सोशल मीडियाकडून लक्ष प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्याचा फटका या निवडणुकीमध्ये भाजपाला जवळजवळ 60-70 जागेला बसलेला आहे आपण बघतो मित्रांनो. त्याच माध्यमातून देवेंद्रफडणवीस साहेब बोलत होते, परंतु त्याच्यावर काट काय, जे पत्रकार सातत्याने भाजपाला टार्गेट करतात किंवा जे सातत्याने भाजपवर टीका करतात, आता नेरेटिव्ह पसरवण्याचं काम अल्लाद एखादा यूट्यूब व्हिडिओ येतो एखाद्या विषयावर, ते प्रसारमाध्यमामध्ये प्रसिद्ध होते, त्यानंतर TV चॅनलवर त्याची चर्चा घडून आणली जातात, अग्रलेख लिहिले जातात आणि मग हे विरोधी पक्षाचे नेते त्यावर वेगवेगळे मुलाखती देऊन ते प्रकरण तापवतात. तोपर्यंत तो विषय पूर्ण समाजामध्ये गेलेला असतो आणि त्याला काट देता देता येत नाही, भाजपाला देता आली नाही. म्हणजे एखादा छोटा विषय असेल त्याचा मोठा कसा होतो, आता दुधाच्या याचा विषय घ्या किंवा कांद्याचा विषय घ्या, म्हणजे छोटी गोष्ट होती, त्याची नंतर त्याची बंदी पण उठवल्या गेली निर्याती संदर्भात, पण त्या अगोदरच भाजपाने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचं नुकसान केलं. हा जो काही नेरेटिव्ह खालच्या स्तरापर्यंत गेला त्याला तोड भाजपाला देता आली नाही आणि सातत्याने त्याच्यामुळे भाजप हा शेतकऱ्यांविरोधी पक्ष आहे किंवा भाजप शेतकऱ्यांचं नुकसान केलं जातं असा नेरेटिव्ह सेट करण्यात आला, त्याला उत्तर दिलं नाही. नंतर त्यांनी बरं तो निर्णय निर्यात बंदीचा निर्णय मागं घेतला किंवा दुधाला 5 रुपये वाढून पण दिले आणि ऊसाला भाव दिला, कारखान्यांसंदर्भात त्यांनी निर्णय घेतले, परंतु हे जे काय निर्णय आहे ते सामान्य लोकांच्या गळी उतरले नाही आणि त्याच्या विरोधाचे जे नेरेटिव्ह आहे ते सामान्य लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणा किंवा काँग्रेसने ज्या वेगवेगळे सोशल मीडिया हँडल आहे त्यांचे, त्यांनी ते केलेलं आपण दिसून येतो. त्याच्यावर तोड भाजपच्या नेत्यांना किंवा महायुतीच्या नेत्यांना करता आलेलं नाही. आता ते मस्त म्हणतात की पुढच्या विधानसभेमध्ये यावर आम्ही उत्तर देणार आहोत. त्यांनी जे काय आकडेमोड गणित मांडले त्याच्याशी काय आपल्याला कर्तव्य नाही, परंतु त्यांचा पराभव झाला आहे बाकी निश्चित आहे.
आणि एक गठ्ठा मुस्लिम भाजपा विरुद्ध जातो. हे एक उघड सत्य आज ढळढळीत हिंदू लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यावर हिंदू लोक निश्चित रिॲक्ट होणार. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये ते आपल्याला दिसणार आहे. म्हणजे जो देशाच्या हितासाठी निर्णय घेतो, देशाच्या हितासाठी प्रयत्न करतो, हिंदू लोकांसाठी भाजपने आता जे काय सबका विकास सबका साथ सबका विकास हे काय धोरण राबवलेलं आहे, माझ्या मते ते हे व्हायला पाहिजे. म्हणजे जो जिसका साथ उसका ही विकास होणे चाहिए, बरोबर आहे की नाही? आज आपण बघतो सगळ्या जे काही योजना आहे सगळ्या लोकांना मिळतात भारतातल्या, परंतु भाजपने एका ठराविक समाजाच्या लोकांचं प्रचंड अनुनय करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश आलेलं नाही. सगळ्यात जास्त समजा घरकुल असेल, ज्या काही योजना असेल त्याचा सगळ्यात जास्त लाभार्थी हा मुस्लिम समाजवर्ग आहे, तरीसुद्धा तो भाजपकडं पाठ फिरवतो. मग त्यांच्यासाठी का बरं यांनी हे करावं? किंवा जे पत्रकार म्हणा किंवा जे वेगवेगळे यूट्यूब चॅनल्स आहे, पुरुळेकर सारखे सातत्याने भाजपचा विरोध करतात, तरी आपले देवेंद्रफडणवीस त्यांना मुलाखती देतात. म्हणजे ह्या लोकांना बायकॉट करायला हवं. जसं मोदी साहेबांनी गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बायकॉट केला होता, त्या प्रकारे भाजपच्या नेत्यांनी ह्या विधानसभा निवडणुका येऊस तर हे जे काही प्रसारमाध्यम आहे, विशेषतः मराठी, या लोकांना मराठी प्रसारमाध्यमापासून त्यांना प्रचंड अलिप्त करायला हवं. जे काही त्यांनी HMV पत्रकाराचा माहिती सांगितली होती ती उघड करावी आणि या लोकांना एका प्रकारे वाळीत टाकायला हवं, बरोबर आहे की नाही? आमचा विरोध करताना तर आम्ही तुम्हाला मदत करणार नाही, आम्ही कोणत्या सत्ता आहे त्यांच्या ताब्यात, ते अनेक प्रकारे त्यांची अडवणूक करू शकतात, त्यांचं हे करू शकतात. म्हणजे आपण आपल्या विरुद्ध असलेल्या पत्रकारांना मुलाखती का देतो, हे एक मी एक सामान्य व्यक्ती तरी मला तो पडलेला प्रश्न आहे का जे सातत्याने पत्रकार भाजपच्या नेत्यांविरुद्ध किंवा त्यांच्या योजनांविरुद्ध अपप्रचार करतात, तरीच त्याच पत्रकारांना जाऊन हे लोक मुलाखती देतात, हे करतात. त्यांना काय समजायची गरज आहे? त्यांचं किती समजवलं त्या पत्रकारांना म्हणा किंवा त्या विश्लेषकाला म्हणा किंवा एखाद्या संपादकाला म्हणा, त्यांना ते तुमच्या विरोधीचे, तुमच्या विरोधात तुम्ही जरी काही सांगितलं त्याच्यात ते खोट काढणार आहे आणि ते आपल्या तुमच्या भाषणातून तो ठराविक भागच काढून दाखवणार आहे. मग अशा लोकांना तुम्ही बायकाट का करू नये? म्हणजे मराठी मीडिया किती लोक पाहतात हा पण विषय, परंतु ह्या लोकांना जे आपल्या विरुद्ध बोलतात त्यांनाच हे भाजपचे पुढारी जवळ करताना आपण बघत असाल, आहे का नाही मित्रांनो? म्हणजे माझ्या मते तरी असं वाटतं की भाजपचा पराभव हा प्रसारमाध्यमांनीच केला आहे. म्हणजे जरी काही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रणनीती आखली असेल, परंतु सगळ्यात जास्त अपप्रचार प्रसारमाध्यमामधून झालेला आपण बघत असाल मित्रांनो. आता तरी अजून 2-4 महिने शिल्लक आहेत, निवडणुकीला, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपने हा विचार करून आपल्या विरुद्ध अपप्रचार करणाऱ्या कोणत्याही प्रसारमाध्यमांच्या समोर जाऊ नये. तुम्हाला वाटत असेल आपण येत नाही, परंतु जनता प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळं तुम्ही त्या ह्या प्रसारमाध्यमाचा किंवा सोशल मीडियाचा योग्य वापर जर केला तर सगळे TV channel डब घ्यायचे जाणार आहे. तेव्हा आता तरी सावध व्हा आणि हे जे काही नेरेटिव्ह पसरवण्याचं काम प्रसारमाध्यमं करतात त्यांच्यापासून तुम्ही अलिप्त राहिलेलं चांगलं. म्हणजे तुम्ही त्यांनाच मुलाखती देतात, त्यांनाच मोठे करतात, ही गोष्ट चांगली नाही हे मला तरी सामान्य व्यक्ती म्हणून वाटतं. म्हणजे अनेक चांगल्या प्रकारे काम केलं आहे. आता आपण बघितलं की महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये एक नंबर आलेला आहे, परंतु बघितलं कोणत्या सामान्य व्यक्तीला पण त्या गोष्टी माहीत नाही कशा प्रकारे हे केलं. फक्त काय झालं की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळून जातात, परंतु त्याची सत्यस्थिती काय आहे, कसे ते गेले, कसे काय झालं. आता ते काय चिपचा कारखाना होता, अजून तो भारतातच आला नाही तरी तो गुजरातला पळून गेला. म्हणजे हे जे काही नेरेटिव्ह सेटिंग केलं सातत्याने मराठी माध्यमांनी, त्याला तोड देण्यास भाजप असमर्थ ठरलेला आहे. जसं संजय राऊत साहेब सातत्याने सकाळी येऊन एक नेरेटिव्ह सेट करतात, तसं भाजपचं कोण आहे? नितेश राणे बोलतात, परंतु त्यांना मर्यादा आहे, ते एवढं परखडपणे म्हणा किंवा एवढं एक त्यांची ह्या लोकांबद्दलचा द्वेष त्याच्यातून दिसून येतो. परंतु जो नेरेटिव्ह खोडून काढण्याचं किंवा नेरेटिव्ह उभं करण्याचं काम भाजपच्या कोणत्याही नेतृत्वामध्ये नाही किंवा त्यांच्या हे नाही दाखवलं नाही. आता अनेक लोक हुशार त्यांच्यामध्ये आहे, बरोबर आहे की नाही? ते भंडारी म्हणून मला आठवतं, इतके भारी बोलायचे ते TV चॅनलवर येऊन, परंतु आज ते कुठेच दिसत नाही. अनेक लोक आहे त्यांची, आणि ह्या लोकांना परत एकदा उभारी देऊन यावर तोड काढला पाहिजे, तरच भाजपाचं विधानसभेमध्ये काही खरं असेल. अन्यथा परत एकदा आता नॅरेटिव्ह सेटिंगचं काम आत्तापासूनच सुरू आहे. जरांगे पाटलांनी मराठा आंदोलन सुरू केलेलं आहे, म्हणजे यावर तोड काढण्याचा प्रयत्न देवेंद्रफडणवीस साहेबांनी करायला हवा. आणि जे काही ठराविक समाजाचं मतदान एका बाजूला जात आहे, भाजपा विरुद्ध जातं, तुम्ही किती प्रयत्न केला तरी मुस्लिम समाज भाजपाला मतदान करणार नाही, त्याला तोड हिंदू समाज एकत्र कसा येईल किंवा मुस्लिमेतर समाज आपल्या बाजूने कसा उभा राहील, हे याचं नेरेटिव्ह सेटिंग आत्तापासूनच करायला हवं. अन्यथा भाजपाचा किंवा महायुतीचा दारुण पराभव होण्यास पर्याय नाही. मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.